माझं नाव नामदेव शंकर गोंधळी, मुक्काम पोस्ट वावंजे. मी शेतकरी पण आहे आणि दीपक फर्टिलायझर कंपनीत कामाला पण आहे.
जमीन कुठली होती तुमची?
माझी ही सदर जमीन कॉरिडॉर महामार्गात जाणारी दक्षिणेकडची होती जमीन.
काय सर्वे नंबर?
सर्वे नंबर 123चा 2.
आता या जमिनीच्या बाबतीत आहे ना, तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जमीन विकली होती. त्या विरोधकांनी दोन्ही जमिनी एकत्र घेतल्या.
दोन्ही जमिनी त्यांनी काय सांगितलं आम्हाला कळत नाही, पण त्या खरेदी खतात सरळ लिहिलेलं आहे, सदर जमीन फेरफार 25-26 व दस्त क्रमांक 8619/2008 नुसार आलेले आहे. म्हणजे त्याच्यात काय 11-15वर वाटणीपत्र 15 पानांचं आहे, त्याच्यात 11-15वर काय आहे वाटणीपत्राचा नकाशा आहे आणि त्याच्यात सदर जमिनीत जोडलेल्या नकाशात विक्री क्षेत्र लाल रंगाने रंगवलेलं आहे, असं हे आहे. आणि कोण काय बोलत तू सही कशी केली खरेदी खतावर? पण त्याच्यात हे 5 नंबर मुद्दे होते ना खरेदी खत. आता हे खरेदी खत आहे 39 पानांचे आहे, त्याच्यात पान नंबर 10-39वर 38.70 गुंठेपैकी, कारण आमची पूर्ण जमीन किती आहे 38 गुंठे, त्याच्यातनं 19.35 माझी आहे दक्षिणेकडची, ती मी विक्री केली होती. हां, पण त्यांनी मी पूर्ण गटाचे पैसे घेतलेले आहेत, म्हणजे 38 गुंठ्याचे असं दाखवून तलाठी खोटा रिपोर्ट, तुम्हाला सगळे मी डॉक्युमेंट 100% आहेत आपल्याकडं, 50 फाईल झालेले आहेत त्याच्याकडे 80 पानांच्या.
की जो तुमचा आरोप होता ना त्या बाबतीत पनवेलच्या तहसीलदारांनी सांगितलेलं आहे की तो जो उतारा होता तो पूर्ववत केला होता.
नाही, त्याने आत्ता केलाय.
केला त्यांनी.
आत्ता 2 वर्षानंतर मी 1 व 2 डिसेंबर रोजी 22 रोजी पनवेल तहसीलदार कार्यालयात त्यावेळी DCB होते कोण, पंकज डाणे साहेब, त्यांना सांगून मी उपोषण केलं आणि साहेब पण मान हलवली का तुझ्यावर फसवणूक झाली म्हणून.
तुमचा उतारा पूर्ववत केला. दुसरी गोष्ट, तुम्ही जे अर्ज केलेले आहेत, वेगवेगळ्या लोकांना, पोलिसांना अर्ज केलेले आहेत, तहसीलदारांना अर्ज केलेले आहेत, त्यांचं असं म्हणणे आहे, हे सगळे जे तुम्ही जे आरोप करता ना ते आता चुकीचे आहेत. तर तुम्ही आता दिवाणी न्यायालयात गेलं पाहिजे असा विषय आहे.
त्या तहसीलदारांनी खरेदी खतातले 5 ऑप्शन डावलेले आहेत, भ्रष्ट तहसीलदार आहे तो.
आता पोलिसांना जी तक्रार केली आहे, पोलीस तक्रारामध्ये तुम्हाला जेव्हा चौकशीची मागणी केली, पोलिसांनी तुम्हाला असं उत्तर दिलेलं आहे आता की बाबा आता आमच्याकडे हा विषय नाही प्रलंबित, यासाठी तुम्ही दिवाणी न्यायालयात जा.
नाही, पोलिसांनी सरळ मला उत्तर दिले, पोलीस माझ्या बाजूने आहेत, बाजूने ना सांगत, सत्तेच्या बाजूने आहेत पोलीस, देव आहेत. त्यांनी काय केलेलं आहे का सदर हे चुकीचा आकारफोड, म्हणजे फक्त त्यांनी साहेबांनी जगदीश शेलकर साहेबांनी असं लिहायला पाहिजे का सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, पण ती बाब बोलते दिवाणी स्वरूपाची आहे असं, म्हणजे साहेबांनी माझ्या बाजूने म्हणजे चांगलाच अगदी ब्रह्मास्त्रच दिलेलं आहे माझ्याकडं, ते मला दिवा खरेदी खत रद्द करण्यासाठी उपयोगात येईल. कसं काय त्यांनी सरळ सरळ त्यांनी रिपोर्ट दिला आहे. हे बघा, हे आहे, मी तुम्हाला सगळे दाखवतो. हे 3 पानी पत्र मला दिलेलं आहे उत्तर त्यांनी माहिती अधिकारमध्ये.
हा, याच्यात सरळ तुम्हाला पण मी पाठवलं होती प्रत. साहेबांनी सरळ लिहिलेलं आहे, गुन्हे शाखेचे ते मेन आहेत. हे वाच तुम्ही, मी वाचतो बघा.
वाचा तुम्ही, वाचा, वाचा, वाचा.
जगदीश शेलकर, पोलीस निरीक्षक गुन्हे, पनवेल तालुका पोलीस ठाणे, सविनय सादर. सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद फडतरे यांनी सादर केलेल्या चौकशी अहवालाशी आम्ही सहमत असून अर्जदार यांनी केलेली तक्रार ही सर्वे नंबर 123/2 मौजे वावंजे गावमध्ये केलेल्या चुकीच्या आकारफोड विभागणीबाबत असून, म्हणजे त्यांनी साहेबांनी स्पष्ट हे केलेलं आहे चुकीचा आकारफोड.
बरोबर.
चुकीचा आकारफोड म्हणजे सरकारी कागदपत्रामध्ये बदल, हे कोणी भूमी अभिलेख उपाध्यक्ष नाही नाही विषय संदर्भातच हे त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बदल केलेला आहे इथं, त्याच्यावर गुन्हा नोंद होईल.
पण जो विषय आहे तुमचा, विषया संदर्भात बोलायचा आहे.
पण त्यांनी आता महसूल खाता आणि गृहमंत्री यांना मी जे पत्र दिलं होतं त्याच्या अनुषंगाने पण आता पोलिसांनी चौकशी आले. माझ्या काकाला समोर बोललो होता काल परवा दिवशी, नाही मी सांगतो, त्यांना बोलवलं होतं समोर, त्यांना सांगितलं हा हिस्सा कोणाचा, तो बोलतो माझा, पण मला काकांना सातबारा आहे, पण तो मी विक्री केलेल्या जमिनीचा आहे, वाढीव सातबारा आहे.
वाचा, वाचा.
काकांना सातबारा केले तो वाढीव सातबारा. आणि आता जे त्यांनी 3 फेरफार बनवले 3889, 3890, 3892, हे बेकायदेशीर आहेत दोनच दिवसात. कारण काका माझ्यासोबत होते त्यावेळी 1.5 वर्ष काकांनी, कारण वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र दौंडकर साहेब यांनी काय सांगितलं, नामदेव जमीन काकांची हडप झालेली आहे, काकांनी अर्ज करायला पाहिजेत.
बरोबर.
त्यांनी मला म्हणजे चांगलं साहेबांनी देव आहेत ते, पण मी त्यांना देव मानतो.
बरं, विषय तो आहे ना, काकांची जमीन हडप झाली असं जर असेल तर तुम्ही सातत्यानं यासाठी का लढता?
हा, काकांची हडप झाली पण काकांचा पण कोणाचा सहभाग आहे त्याच्यात.
पण काकांच्या जमिनीची त्याला जो मोबदला मिळाला पाहिजे तर त्याच्यासाठी त्यांनी भांडण केलं.
आता त्यांनी एक पैसा पण घेतलेला नाही असे अर्ज आहेत. सुनील गोंधळीचा 3 पाने अर्ज आहे तालुका पोलीस स्टेशनला 25/9/2022 रोजीचा, का आम्ही एकही पैसा घेतलेला नाही आमच्या वडिलांनी, पण आमचा हिस्सा नावावर का झाला? आमची 1 कोटी 70 लाख रुपयाची फसवणूक झालेली आहे. त्यावेळी रेट कमी होते, आता रेट वाढलेले आहेत.
आता कॉरिडॉरचे पैसे तुम्हाला मिळाले पाहिजे म्हणून तुम्ही भांडता.
नाही, बिलकुल नाही. ज्यावेळी मी माझी जमीन विकली होती 19/11/2019 रोजी, नाही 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 काय एक त्याच लायकीचे आहेत ते, कारण मी होतो आजारी, माझी हिंदुजामध्ये ट्रीटमेंट चालू होती. मी जर मेलो असतो तर काय झालं असतं विचार करा तुम्ही. ते लोक सांगत काय होते,
आता पुढे काय करणार तुम्ही?
पुढे दिवाणी दावात आहेत यांच्यावर, दिवाणी कोर्टातून पोलीस फौजदारी व्हावी म्हणून माझा प्रयत्न आहे ते सगळे.
म्हणजे ही आजची जी पत्रकार परिषद आहे, तुमचं म्हणणं आहे की या सगळ्या बाबतीत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
हा, आणि शेलकर साहेबांनी तसं दिलेलं आहेत, शेलकर साहेब आणि ब्रह्मास्त्र दिलं आहे, त्यांनी मला रिपोर्ट दिलाय ना, तहसीलदार तलाठी खोटा रिपोर्ट त्या अनुषंगाने पूर्ण काकांचा हिस्सा नावावर झालेला आहे.
पण ते दिवाणी न्यायालयाकडनं तसे आदेश निघतील तेव्हा गुन्हा दाखल होईल ना तुमचा?
होईल ना आदेश, मी पाठपुरावा करणारच आहे, मी पाठपुरावा करणार आहे. आता मी वकील आदर सन्माननीय हे चंद्राजी म्हात्रे साहेब हे मोठे जज आहेत.
म्हणजे आज आहे ना पहिल्यांदाच फक्त मी वावंजे गावचे सरपंच आता साहेब, तुमचं काय म्हणणं आहे? जरा परत ओळख करून द्या तुम्ही.
साहेब सांगतील ना, ते मला मदतच करतात.
असं आहे बघा, दोन.
ओळख करून द्या बाबा.
हॅलो, मी दिबी म्हात्रे, वावंजी गावचा माजी सरपंच. जमीन घेणारा व्यावसायिक तो कोणी असू दे, पण आकार फोड करून घेणं हे जरुरी असतं. पहिला मुद्दा हा की आकार फोड करून जमीन घेतलेली नाही. त्यामुळे मी सांगू शकतो का भल्लाचा हिस्सा कुठला असू शकेल याच्यातून, जो मूळ शेतकरी आहे नामदेव शंकर गोंदली जे सांगतात तो त्याचा हिस्सा असू शकेल.
दक्षिणेकडचा
बातमीपत्र कसं होतं?
आहे ना वाटणीपत्र, वाटणीपत्र होतं ना, वाटणीपत्र लिहिलं आहे ना त्याच्यावर.
हो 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 वाट हे बघा, तुम्हाला मुलात, हा मुलात मी सांगतो तुम्हाला, ज्या वेळेला या जागेचा जर हिस्सा झालेला असेल, पोट हिस्सा जर झालेला असेल, तर ती जागा जी आहे ते शेतकरी दोन असतील किंवा चार असतील, पण ते चार शेतकरी मिळून ज्या वेळेला ठरवतील की बाबा नामदेव तुझा हिस्सा वरच्या बाजूला, आमचा खालच्या बाजूला, असं जर होईल तर त्या जमिनीचा क्षेत्र कुठल्या बाजूला ते समजेल. मग ते कुठल्या प्रकारे न समजतात हा भल्ला हा असा व्यावसायिक आहे की जो शेतकऱ्यांची फसवणूक नेहमीच करत असतो. माझ्याकडे तशी उदाहरणं पण आहेत, त्यांनी माझ्या समोर यावा. मी आज पत्रकारांना सांगू इच्छितो तर आम्ही जी पत्रकार परिषद आज घेतली नामदेव शंकर गोंदली यांनी, तशी पत्रकार परिषद भल्लानी घ्यावा, त्यांनी सांगावा. त्याची जर हा आमच्या चुकी असेल तर आम्हाला मग त्यावेळेला मान्य करावं लागेल.
आम्ही येऊ, आम्ही येऊ.
तसा जर आज बघायला गेलो तर यांचा मॅटर जो आहे तो कोर्टामध्ये चालू आहे आणि कोर्टामध्ये चालू असल्यामुळे यांना न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
परत दुसरी गोष्ट असेल, जो मुद्दा ते सांगतात बरोबर, यामध्ये जमिनीची जी फसवणूक झाली ना, त्याच्यामध्ये बघा त्यांनी अ आणि ब दिली, ब जागा विकली होती आणि अ जागा त्यांच्या काकाची आहे.
हा
पण आता नेमकं परिस्थिती काय आहे नेमका? आता काकांची जमीन कुणाच्या नावावर आहे सध्या? काकांच्या नावावर आहे ना, आणि ते मग माझ्याला ते नाही
हा मी ते
बघा,
त्याबद्दल त्यांना बोलतो.
काकांची जागा सध्या काकांच्याच नावावर आहे.
बरोबर
पण तुम्हाला सांगतो, आता वावंजे गावातून वसई विरार महामार्ग जातो, ही जी जमीन आहे त्या महामार्गामध्ये आहे. त्याच्यामुळं आता मुळात काकांनी इकडे यायचं नाही का तो काकांचा प्रश्न आहे. पण नामदेव शंकर गोंदली यांची इच्छा आहे की त्यांनी जी जमीन विकली ती ते क्षेत्र त्यांनी त्यांना दाखवलेलं आहे बिल्डरला. आता याच्यामध्ये फसवणूक काय होते, तर मुळामध्ये जो हिस्सा यांचा आहे हा हिस्सा नाही घेतला त्यांनी, काकांचा हिस्सा त्यांनी घेतलेला आहे, असं यांचं म्हणणं आहे.
दोन्ही घेतले, दोन्ही घेतले.
कळलं मला, काकांचा हिस्सा घेतलेला आहे ना.
काकांना वाढीव सातबारा केले, मी विक्री केली जमिनीचा.
आता पूर्वी त्यांची जमीन आहे ना, ती जात होती, म्हणजे ती दाखवली होती त्यांचं म्हणणे, ती कॉरिडॉरमध्ये नव्हती. आता ती येते म्हणून ते सगळा करतात.
साहेब
आणि त्यांना बोलतो.
हे याबद्दल मी नाही सांगू शकत, याबद्दल नामदेव शंकर गोंदलीच सांगतील तुम्हाला.
बोल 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 मी सांगतो बघा.
सांगा सर.
अहो साहेब बघा, मी स्पष्टच करतो.
पैसे घेतले त्या जमिनीचे.
मी पैसे घेतले, मी कुठे नाही बोलतो. मी 4,30,000 गुंठ्याने विकले, तर त्याने आता दिवाणी कोर्टात त्याचे कागदपत्र आलेत, मी 2,15,000नेच विकले आणि 38 गुंठ्याचे पैसे घेतलेत. असं दाखवून खोटा तक्रार, तलाठी खोटा रिपोर्ट, मंडळ अधिकारी खोटा रिपोर्ट. मंडळ अधिकारी सरळ सांगितलं मला का माझ्याकडनं चूक झाली. तलाठी सांगतो तुला जमीन पाहिजे काय पाहिजे, तुम्हाला तर माहित आहे काँग्रेस भवनमध्ये मिटिंगमध्ये त्यावेळी काय झालं, 40 लाख रुपये जास्त मागतो होतो.
मी 83 लाख घेतले, तो 1 कोटी 20 लाख मागत होता, तुम्हाला तर माहित आहे. मग असं होऊन मग हे अडतं कुठं? हे माझेच भाऊबंद त्यालाच फॉर आहेत. थांबा साहेब, थांबा. काकाच्या मुलांनी, मी ज्यांच्यासाठी भांडतो त्या काकाच्या मुलांनीच खोटं अफिडेविट केलंय. आता हे सांगायला पाहिजे, हे माझ्याकडे पुरावे आहेत. काकाचं वय नाही त्याच्या थांबा साहेब, साहेब थांबा.
आता या जमिनीचा मोबदला कोणी घेतलेला आहे का आता? कॉरिडॉर मधला कॉरिडॉरमध्ये आता ही जमीन भूसंपादन झालेली आहे.
हा हा
आता भल्ला असेल त्यांची त्यांचे कागदपत्र आता यांची जमीन सध्याच्या परिस्थितीला, तर त्यांनी जमीन ऐका ऐका ऐका, त्यांनी मोबदला घेतलाय का आता?
नाही, अरे ते तो हा काही करेल तहसीलदार. थांबा, मी तुम्हाला सांगतो मी कुणी.
की तुमच्या जमिनीचा उतारा आता ज्याच्या नावावर आहे त्यांनी कोणी मोबदला घेतलेला आहे का?
हा नाही नाही, अर्ज केले तसेच दिवाणी कोर्टातूनच त्यांच्यावर हे आहे.
तुम्ही अर्ज केला तसं काय ते भेटलं नाही का त्याला?
खरेदी खत आहे ना, हे बघा ना, खरेदी खतात तुम्ही बघू शकता, खरेदी खतात बघू शकता तुम्ही. 5 मुद्दे डावलले आहेत तहसीलदारांनी. आणि समोरचा माणूस मला जमीन 2 वेळा तयार झाला, पण हा नाटक करतो. त्याबद्दल मी करेल कसं करशील तू?
म्हात्रे साहेब, आता तुम्ही जमिनीचे अभ्यासक आहात, तुम्हाला याच्यामध्ये काहीतरी म्हणजे सरकारी लोकांची चूक झालेली आहे किंवा त्यांनी केली असं जाणवत आहे?
मुळात नामदेव शंकर गोंधळी यांनी त्यांचा एकच हिस्सा विकलेला होता. असं असताना 19 जुने 38 गुंठ्याचं खरेदी खत झालं कसं, पहिला माझा प्रश्न आहे. आणि हे सातबारा होऊन सुद्धा नंतर नामदेव शंकर गोंधळी यांनी ज्यावेळेला कारवाई केली त्यावेळेला त्यांचा सातबारा त्यांनी पूर्ववत केलेला आहे.
पूर्वज झाले.
आता पूर्ववत केले साहेब, पण
त्याच्यामुळे 100% यांचा गुन्हा आहे.
आणि 2 वर्षांनी पूर्ववत केलंय साहेब. मी जर मेलो असतो मग मग हे ऐकले असते का? नालायक साले, हरामखोर आहे ते लोक. यांना शासन व्हायला पाहिजे आणि मी शासन होण्यासाठी धडपडणार शेवटपर्यंत. बघा तलाठी खोटा रिपोर्ट काय सांगतो आमचा.
वाचून दाखवा, वाचून दाखवा.
नाही ना, मी सांगतो बघा. पोट हिस्सा फेरफार कुठला बनला? 36 67. पण माझ्या काकांनी कोणाला हरकत घेतले 36 37ला फेरफारला, असं त्यांनी बनलाय रिपोर्ट. आणि हे 36 37 फेरफार कोणाचा आहे? पांडुरंग धर्म पाटील यांचा आहे. म्हणजे हा तलाठी खोटा रिपोर्ट आहे आणि ते मान्य केलं त्यांनी. तलाठी परत आता आले तिकडे, बदली केली होती, पण ते घाबरत पण नाही कोणाला.
कोर्टात काय मागणी आहे तुमची
कोर्टात माझी पूर्ववत माझा सातबारा करावा आणि यांच्यावर गुन्हा नोंद करावा.
आणि बाकीचे अधिकारी
मेन म्हणजे गुन्हा नोंद यांच्यावर. आणि याच्यासाठी मी धडपडणार आहे पूर्ण. आता सिद्धेश म्हात्रे, चंद्रराजजी म्हात्रे आहेत, मी यांना आता काढून टाकलेलं आहे.
वकील
वकील आमचे अरविंद, त्यांनी चुकीचा आकारपोट दिलाच नाही.
आता वकील कोण येतोय?
मेन माझा चंद्रराज म्हात्रे. आता माझे हे होते अरविंद चांबले, 6 वकील बदलले, भल्ला त्यांना मॅनेज करतो. मी सांगितलं अरे मी पकडतो त्यांना, वकील तो मॅनेज करतो, मी पकडतो त्यांना, कारण माझा 10वीपासून अभ्यास आहे. त्या काकांची 3 शेतं मी नावावर केली 21 लोकांना आणून. हे त्यांचे वारस होते, त्या बिचाऱ्यांनी सगळ्यांनी सह्या दिल्या. आणि मी काकांची जमीन विकीन का? अगोदर त्यांच्यात अतिक्रमण होतं तर मला शिव्या घालत होते का हा मरेल आता माझी जमीन विकून चालले. थांबा साहेब. आणि आता त्याचा पूर्ण हिस्सा नावावर झाले त्याचे, तर तो त्याचा दोस्त झाले कुठेतरी.
ते काका तुमच्या सोबत आहे ना आता.
आहेत ना, 1.5 वर्ष त्यांनीच सह्या केलेत ना.
आता
अहो, आता नसू दे ना, त्यांनी काहीतरी, आता काय मी सांगू, काहीतरी झालं असेल, त्याला काहीतरी दिलं असेल चहा पाणी त्यांनी. पण बघतोच ना मी तो भल्लाला. चुकीचं काम केलं. सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, खोट्या तक्रार केसेस कुणी केले? तलाठी आणि मंडळ अधिकारी तळोजा यांनी खोट्या तक्रार केसच्या आधारे हे पूर्ण जमीन नावावर केले आहे. पण मी बरा झाल्यामुळे ते घाबरले, आता काय करायचा? मग त्याने अजून एक सातबारा वाढवलेला आहे. पण आता हे साहेबांनी मला जो रिपोर्ट दिलेला आहे शेलकर साहेबांनी, आणि मी 4 महिने उपोषण केलं. नितीन ठाकरे साहेबांनी मला नुसतं फोटो काढायला जात, तुम्ही कसे 3 सातबारे केले? मी पण नामदेव ते माझ्यासाठी बिचारे मला बोलते रोज तू ड्युटीला जा. त्यांनी माझी नोकरी वाचवली आहे, देव आहेत ते माझ्यासाठी नितीन ठाकरे साहेब. आणि शेलकर साहेबांनी मला चांगला रिपोर्ट दिला आहे, त्यांच्याशी मी 2-3 वेळा भेट घेतलेली आहे गुन्हे शाखेचे. आणि त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल असं नाही लिहिला, पण चुकीचा आकार बोट म्हणजे त्यांनी बदल केलेला आहे.
तो नकाशा कुठे आहे तुमच्याकडे आता?
हे बघा, हा कप्रत नकाशा म्हणजे हाच आहे, बॅनरवर लावलेच नाही ना, तोच कप्रत नकाशा आहे आणि तो रजिस्टर वाटणीपत्रानुसार आहे. याच्यात वाटणीपत्रानुसार हिस्से पडतात. पण आता जे दिलाय मला, आता पूर्ण मुख्याधिकारी सर रायगड अलिबाग यांनी पण माहिती अधिकारमध्ये मला दिली आहे माहिती. हा, संदेशी शिर्के साहेब यांनी पण दिले आहे. तसं तुम्हाला जर मान्य नसेल तर 30 दिवसात अपील करू शकता. मी आता अपील करणार आहे साहेबांनी.
जाता जाता संपू आता हे.
हो, राजे साहेब, आम्हाला पण जरा माहिती आहे. कारण जरा मुलाखत पूर्ण जाऊ दे. तर तुम्ही पूर्ण आता माहिती एकूण क्षेत्र किती होतं?
एकूण क्षेत्र माझा 38 गुंठ्यापैकी माझा 19.35 होता.
19.35 तुमचं होतं.
हा, दक्षिणेकडला.
19 पॉईंट ते पश्चिम उत्तर दक्षिणच्या नंतर जाऊ द्या आता.
नाही नाही, त्याच्यात खरेदी खतात हे आहे ना साहेब.
तुमचं 19.35 तुमचं होतं आणि उर्वरित 19.35
हा, पत्रकार हेच मला विचारतात, तेच मला त्यांना सांगत आहे का ते सदर जमीन फेरफार 25-26 रजिस्टर वाटणीपत्र दस्त क्रमांक 86/19/2008 नुसार, म्हणजे त्यात खरेदी नकाशा आला ना पान नंबर 11-15 वरचा.
नाही, तुम्हाला फक्त आम्हाला फक्त आमच्या प्रश्नाची उत्तरं द्या.
बोला बोला साहेब.
का तुमचं 19.35 तुमचं क्षेत्र होतं, सामूहिक क्षेत्र होतं,
हा, सामायिक ना अलग झालेलं.
अलग झालं होतं, अलग झालं.
हा, 2008 साली अलग झालेलं आहे, फक्त मोजणी झाली नव्हती साहेब, फक्त हो सागर साहेब.
थांबा ना. हो साहेब, साहेब, 19.35 वेगळं होतं, बरोबर आहे.
हा, बरोबर.
तुम्ही खरेदी कुणाचं केलं?
हा, खरेदी खत माझ्या जमिनीचं केलं.
किती सर्वे नंबर?
सर्वे नंबर 123चा 2 पैकी 19.35 गुंठे जमिनीचा विषय आहे.
123 2
हे खरेदी खत पान किती वर आहे? 10/39 वर आहे.
मला जरा तुमची समजेल अशी माहिती सांगा का तुम्ही बोलता तुमचं 19.35 क्षेत्र तुमचं होतं, 123 2 मध्ये तुमचं क्षेत्र होतं, बरोबर आहे.
बोला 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 सांगा. बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याचं तुम्ही खरेदी करून दिलं 19.35, त्याची तुम्हाला रक्कम आली, मोबदला रक्कम तुम्ही रजिस्टर अग्रीमेंट करून दिलं भल्ला यांना कोण असेल त्या पार्टीला.
दिलं, बरोबर आहे. आली, बरोबर.
राहिला आता विषय तुमच्या उर्वरित 19.35चा काकाच्या जमिनीचा, त्यांनी खरेदी केलेलं आहे, पार्टीसोबत खरेदी केलेलं नाहीये.
गुंठ्याचं काकांच्या नाही केलं, नाही केलं,
मग ती जागा खरेदी नसताना शेतकऱ्याच्या बल्लाच्या नावाने कशी झाली?
हा, खोट्या तक्रार केसेस.
नाही नाही नाही,
कशी झाली?
हा, मग तेच तर सांगतो ना, खोट्या तक्रार केसेस खरेदी खतात मी 38 गुंठ्याचे पैसे घेतले आहेत.
जावा कसे
हा मुद्दा खरेदी खतात पान नंबर 1639 वर आहे. मला मिळालेली रक्कम ही सर्वे नंबर 123 व हिस्सा नंबर 2 आहे, त्याबद्दल माझी कसलीही हरकत नाही असं लिहिले आणि माझी सही घेतली. पण मी काय बघितलं, अरे खरेदी खतात अजून 5 मुद्दे आहेत ना, हा जरी मुद्दा असला एकाच याच्यावर त्यांनी केलेला आहे पूर्ण त्याच्यात. आणि हा बघा बघा आता 16 नंबर काय,
हे तुमचं खरेदी खत आहे 38.70, बरोबर, पवाला क्रमांक 3 2020.
बरोबर आहे.
हा, याच्यात पूर्ण क्षेत्र टाकलेलं आहे.
हा हा
याच्यात पूर्ण लिहिलेलं आहे असं की माझा मोबदला पूर्ण आलेला आहे, मी माझी कुठली तक्रार नसेल तिथे क्रमांक 3 मध्ये लिहिलेलं आहे, पान नंबर 3 बघा याच्यामध्ये.
हा हा, पण त्याला बघा पूरक मुद्दे आहेत ना.
पण तुम्ही जेव्हा कुठल्याही खरेदी करत होतं पूर्वी चालायचं की स्टॅम्प पेपर आपण केले आणि नंतर पार्टी जाऊन तिथून हे करतो. आता असं आहे का तिथे जाऊन तुम्ही थंब देता, तुमचा फोटो होतो, पूर्ण रक्कम येते तेव्हाच रजिस्टर होतो ना. मग तुमची जर रक्कम अर्धवट होती तर तुम्ही का तिथे रजिस्टर ॲग्रीमेंट केलं?
हा साहेब, तेच तुम्हाला सांगतो का त्या खरेदी खतात अजून 5 नमूद मुद्दे आहेत ना, 5 नमूद बघा 10 पैसे मी माझे 19 गुंठ्याचे घेतले आणि तसे तुम्हाला दाखवतो नाही, वचनचे ठिकाण आहे ना माझ्याकडे.
पैसे घेतले होते तुम्ही त्यांच्याकडनं. पण राहिलं वादाचा मुद्दा राहिला तुमचा काकाचा ना, काका का समोर येत नाही?
हा, काका 1.5 वर्ष माझ्या सोबत होते, आता त्याला काहीतरी मिळालं असेल.
आता काय येत नाही. दुसरीकडे तुम्ही असं दाखवताय का पोलीस प्रशासन देवे, पोलीस प्रशासन देवे, तर नक्की दात दात कधी पडणार का?
नाही नाही, मी तेच सांगतो,
गुन्हा दाखल तर कोणीच करणार आहे त्याच्यामध्ये.
काकांचा साथ आहे ना त्याला. ज्याच्यासाठी मी भांडत होतो त्याच्या पोरांनी त्याच्यासाठी त्याने ते सरकारी अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी खोटा अफिडेव्हिट केलेला आहे 21 जुलै 2022 रोजी.
ठेके साहेब जर तुम्ही भांडत असाल तर ठेके साहेब तुम्ही सोबत पाहिजे का नाही?
मी तेच सांगतो ना, त्यांचा पण सहभाग आहे ना.
आहेत कुठे समोर यायला पाहिजे ना पण.
अरे ते कसे येतील, मी सांगतो ना, ते काय सांगता, त्यांना सातबारा वाढीव सातबारा केले ना, तिसरा सातबारा पूर्वीसारखाच केलं त्यांना, पण तो वाढीव सातबारा आहे. जमीन आहे 38.70 गुंठे, पण तिला अजून 19.35 अजून वाढवलेला आहे. कुणी हे अधिकारी फसवतात गरीब शेतकऱ्यांना. आता माझ्याकडे 2 पैसे आहेत म्हणून मी भांडतो. हो साहेब, त्यांना वाढीव सातबारा केले काकांना पूर्वीसारखाच.
गुन्हा दाखल करायची मागणी करताय की नाही?
मी सांगतो बाबा, एक एक एक
हा
तुम्ही गुन्हा दाखल करायची मागणी करताय एक ठिकाणी बोलताय तुम्ही, दुसऱ्या ठिकाणी तुम्ही असं बोलता पोलीस देव आहेत, मग सहकार्य करतात देव कशाचे गुन्हा दाखल करतात त्या
एक एक
अरे मग केल, अहो साहेब त्यांनी हे दिलं ना चुकीचा, जगदीश शेलकर साहेबांनी काय दिलंय, त्या चुकीचा आकार बोर्ड
अधिकाऱ्यांवर? पोलिसांनी तुमची याच्यामध्ये
एक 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 मिनिट, एक
त्यांनी मुद्दा दिलाय ना माझ्या हातात.
असं म्हणणं आहे का शासकीय दस्तामध्ये हेरफेर केली असं तुमचं म्हणणं आहे ना?
मिनिट थांबा, मी सांगतो ऐका. त्यांचे जे प्रश्न आहेत ना त्यांना तुम्ही मला उत्तर देताना बघा, तुम्ही एक मिनिट ऐका पहिल्यांदा ऐकून घ्या एकदा, पहिल्यांदा बोला.
नाही झालं का माहिती का आता? एक एक मिनिट, दोन गोष्टी आहेत आता. दोन स्वतंत्र व्यक्ती आहेत, अ आणि ब.
हा,
आता अ व्यक्तीच्या म्हणण्यानुसार ब व्यक्तीवर आता अन्याय झालेला आहे आणि त्यासाठी ब व्यक्ती अजिबात त्या अ व्यक्ती भांडतो, बरोबर.
सहज योग्य म्हणतो.
झालेला नाही विषय.
अहो साहेब, विषय काय आहे माहित आहे का, अगोदर 1.5 वर्ष माझ्या सोबत होते सगळे, अर्ध त्यांच्या ह्यानेच कारवाई झाली.
आता ज्याच्यावर अन्याय झालेला आहे, ज्याच्यावर अन्याय झालेला आहे त्यांनी भांडलं पाहिजे, तुम्ही नाही भांडलं पाहिजे ना.
हे बघा, म्हणजे त्यांचा सहभाग आहे ना,
असेल ते त्यांचा सहभाग असेल ते बोलले पाहिजे, माझ्यावर अन्याय झाला.
मग राहू दे ना, त्यांच्यावर पण गुन्हा नोंद व्हायला पाहिजे. माझी मागणी आता त्यांच्यावर पण गुन्हा, कुठल्या काकानी कुठल्या पुतण्यावर असं हे करायला नाही पाहिजे, म्हणून त्यांच्या काकावर अन्याय नाही झाला, पण तो त्याच्या त्याचा दोस्त झाले ना, भल्लाचा दोस्त झालाय तो.
काकावरच अन्याय झाले ना,
आता तुम्ही का ऐका.
आपलं दुखणं हे पाहायला तुम्ही पट्टी लावून
नाही ना, पट्टी ना काय यांना एक कोणी करायला नाही पाहिजे. याच्यासाठी मी चाललोय माझी धडपड. यांच्यावर गुन्हा नोंद व्हायला पाहिजे सगळ्यांना. संगनमताने केले, संगनमत षडयंत्राने केले. बोला.
मागणी लास्टला कोर्टातून आहे का प्रशासनाकडून? कोर्टातून आहे, तुम्हाला काय काय मागणी केली आणि
कोर्टातून यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा म्हणून आता मी हा अपील करणार आहे सगळ्यांच्या अर्जाचा.
ते सांगा फक्त.
बाबा आता सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल हे जगदीश केळकर साहेबांनी लिहिलेलं नाही त्याच्यात, पण चुकीचा आकार बोर्ड हे लिहिलेलं आहे त्यांनी. चुकीचा आकार बोर्ड मध्ये हा.
ऐका. आता ना मागणी कोणाकडून आहे आणि त्यांच्यावरती कशा प्रकारचा आम्हाला न्याय मिळावा ते मुद्दे काय? जे तुमचं म्हणणं आहे ना, आता एक 2-3 मिनिटामध्ये, 5 मिनिटामध्ये तुम्ही सर्व सांगा.
हा, 5 मिनिट सांगतो. हे सगळे सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल आणि जमीन 19.35 विक्री केली असताना 38 गुंठे त्याच्या नावावर केलेले आहे. न्याय निर्णय 9/12/2021 रोजीचा. तहसीलदारांनी या निर्णयामुळे माझ्या आईचा मृत्यू झालेला आहे. या मृत्यूस हे तहसीलदार, उपाधीक्षक, तलाठी हे जिम्मेदार आहेत. त्या काळात त्यांनी मला भांबावून सोडला होता, त्याच्यामुळे मी आईचा उपचार करू शकलो नाही. ही माझी खंत आहे. माझ्याकडे पैसे असून सुद्धा तिला मी मेडिक्लेम असताना 4 लाखाचा, आता 5 लाख झाला आहे, मी तिला हॉस्पिटलला ॲडमिट करू शकलो नाही. माझा एवढा राग आहे त्यांच्यावर. त्या समोर यावे ना त्यांनी. आता एक 10 दिवसापूर्वी सांगितलंय का, निवडणूक झाल्या झाल्या एक पत्रकार परिषद लावा, त्यांना समोर आणा, तुला न्याय देतो असं सांगितलं. न्याय काही दिला नाही. प्रांत साहेबांनी पण सांगितलं तुला न्याय देतो, दिला नाही. माझा आता माझ्या आईचा मृत्यूला हेच कारणीभूत आहेत.
एकूण आता आपली मागणी काय आहे?
माझी मागणी आता यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा. तर काय सांगत होता, हे सब तुम किया है, या काकाच्या समोर सांगत होता, पण ते काका काहीच बोलले नाही. अरे तुझ्यासाठी मी भांडतो आणि तू बोलायला पाहिजे ना त्याला, काहीच बोलला नाही. सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल केलेले आहेत, पण साहेबांनी तसं जगदीश साहेबांनी चुकीचा आकारबोर्ड केलाय असं लिहिलं ना स्पष्ट. आणि हे मला दिवाणी दाव्याचे कामी उपयोगात येईल आणि मी त्यांना सांगणार आहे त्यांच्यावर गुन्हा नोंद करा. ते काय सांगतात, आता आम्ही कोर्टात दिवाणी त्या कोर्टाने आम्हाला सांगायला पाहिजे यांच्यावर गुन्हा नोंद करा. तर मी त्यासाठी पाठपुरावा करणार आहे.